विरूळ रोंघे गावातील स्थानिक प्रश्नावरून सुरू असलेलं तीन दिवसीय उपोषण अखेर समाप्त झालंय. गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर दोन्ही उपोषणकर्त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. नेमक्या कोणत्या मागण्या मान्य झाल्या, कोण पुढे आले, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
विरूळ रोंघे येथे स्थानिक समस्यांच्या निराकरणासाठी सुरू झालेल्या तीन दिवसीय उपोषणाला अखेर निराकरणाची वाट मिळाली आहे. किशोर ओमकार रोंघे व पुष्पा विनोद भोंडे हे ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. किशोर रोंघे यांच्या नात्यातील सदस्यांच्या घराजवळून जाणारे सांडपाणी चुकीच्या दिशेने वाहून त्यांच्या घरातच शिरत होते. यामुळे दुर्गंधी व अस्वच्छता निर्माण झाली होती. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून योग्य पाईपलाईन बसवावी अशी त्यांची मागणी होती.
काय झालं माहीत आहे का, मी अ, ग्रामपंचायतला चार ते पाच महिन्यापासून तक्रारी दिल्या की माझ्या घराजवळचा गैरअर्जदार जो आहे माझा भाऊ बनकी, तो त्या बाथरूमचं पाणी जे आहे ते त्या नालीमध्ये म्हणजे त्या माझ्या घराच्या भीतीमध्ये सोडते. मी त्याला म्हटलं पाईप टाक आणि त्या पाईपनं ते पाणी पुढे नाली आहे साठ फूट, तिथे अ, नालीनं त्या पाईपलाईन काढून घे, म्हणजे तुझा जो संरक्षण आहे आरोग्याचा ते होईल आणि माझं पण चांगलं होईल. याच्यासाठीच मुद्दा आहे, बाकी दुसरा कोणता मुद्दा नाही आहे. मी पाईप सुद्धा स्वतः आणून दिलेली आहे. स्वतः म्हटलं की तू ते पाईप टाकून दे आणि ते पाणी तू नालीमध्ये काढून घे, विषय संपला, दुसरा कोणताच नाही आहे. परंतु ग्रामपंचायत कोणत्याच पद्धतीचं लेवलचं काम करत नाही. नोटीस पाठवली साधी की तुम्ही काढा. त्यांनी साहेब बीडीओ साहेबाचे जे काही वरचे अधिकारी आहे, अ, वरचे म्हणतो खालचे मिडल क्लासचे, ज्याचं नाव आपण म्हणू की, अं, विस्तार अधिकारी नवाते साहेब आले, त्यांच्यावर चेन काढण्याचा प्रयत्न केला. मी नवाते साहेबांना प्रश्न केला, तुमच्यावर जर चेन काढायचं तुम्ही तीनशे त्रेपन्नचा रिपोर्ट का दिला नाही? हे अशी जर भानगड असेल तर तुम्हाला जर तुमचे कायदे कामी नसेल पडे तर मग हुकुमशाही झालेली आहे. माझा असा प्रश्न आहे, जर हे तुम्हाला पाईप टाकू देत नसेल, आरोग्याचा प्रश्न आहे. माझ्या घरामध्ये दोन दिवस म्हणजे पंधरा दिवस अगोदर दोन टायफॉइडचे पेशंट निघाले सर. मी यांना वारंवार सांगितलं, तो व्यक्ती काय हो हो करतो, मी तुला पाईप टाकू देत नाही, मारणार, ह्या धमक्या देते. मी ग्रामपंचायत सांगितलं तुमचा व्हिटो पॉवरचा वापर करा, जर ते होत नसेल तुम्ही सदर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा, पोलीस स्टेशन आम्हाला पाईप टाकण्यास संमती देईल. एवढं सगळं करत असाल, जर करू देत नसेल तर यावर आम्हाला उपोषण करणं अत्यंत गरजेचं आहे. जर आम्ही जर उपोषण केलं नाही तर तरी आरोग्यानं मरू, नाही तर उपोषण न मरू.
दुसरीकडे पुष्पा विनोद भोंडे यांनी त्यांच्या घराकडे जाणारा किमान बारा फूट रस्ता उपलब्ध करून द्यावा, तसेच रस्त्यामध्ये करण्यात आलेला कॉन्क्रीटचा रट्टा काढून रस्ता मोकळा करावा अशी मागणी केली आहे.
तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते बोलू शकत नाही, कारण का तिची बी पी वाढलेली आहे. आणि माझा प्रश्न एकच आहे, तो त्यानं जे मळी देवस्थानची जागा मध्ये त्यानं बांधलेला आहे, माझ्या रस्त्याशी काही अधिकार नाही. माझ्या रस-, रस्ता ह्या खरेदीचा आहे. त्याने दरवर्षी आता नऊ दोन हजार नऊमध्ये त्यानं मी खरेदी घेतली केली आहे माझ्या जागेची, पण त्यांनी तो रस्ता त्याला फूट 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 करून पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे.
जर त्याला जर म्हटलं तर तो अंगावर येतात, मारता अंगावर येते काळी घेऊन, तू ये इकडे, मला जायला माझी गाडी जात नाही किंवा बंडी बैल जात नाही किंवा मला खात नेता येत नाही, असा माझा प्रश्न आहे शेतीवाडीचा. आणि त्याच्यामुळे ते मी दोन तीन वेळा त्याला ग्रामपंचायतला मी हे केलं, अर्ज केला, पण ग्रामपंचायत लक्ष देत नाही. कारण मी सहा महिन्यापासून या ग्रामपंचायतला चक्करा मारून राहिलो, पण हे काही येत नाही. परवाच्या दिवशी दोन चार दिवसाच्या अगोदर आले फक्त ग्रामसेवक, ते म्हणते आमच्या नियमात बसत नाही ग्रामपंचायतच्या.
उपोषणाची माहिती मिळताच शिवसेना उबाठा गट जिल्हा प्रमुख मनोज कडू आणि तालुका प्रमुख नाना देऊळकर यांनी तातडीने उपोषणस्थळी भेट दिली. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरील संपर्क साधला आणि त्यांना प्रत्यक्ष स्थळी उपस्थित राहण्याची विनंती केली. अधिकारी आल्यानंतर दोन्ही उपोषणकर्त्यांशी चर्चा झाली. मागण्या मान्य करत अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात आश्वासन दिलेत. या लिखित हमीनंतर अखेर तीन दिवसांनी उपोषण मागे घेण्यात आले. प्रशासनाने वेळीच पुढाकार घेतल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे.
आणि त्यांना त्यांचा प्रश्न कसा सुटेल त्यासाठी मी आता प्रयत्न कर माझ्या पद्धतीने करतो आहे. निश्चितच मला त्यात यश येईल आणि मी सुद्धा त्यांचं वय पाहून, त्यांची तब्येत पाहून उपोषणापेक्षा आणखी दुसरा मार्ग काही आपल्याला अवलंबता येते का? बरेच मार्ग आहे प्रशासनाला वेठीस धरण्याचा. प्रशासनाला वेठीस धरून यांचे प्रश्न कसे मार्गी लागेल यासाठी मी प्रयत्न करेन.